आम्हा हिंदूंची दुश्मनी म्हणजे कारण आमच्या दैवत असलेल्या वाघाला दुबळा समजू नका अर्थ आळून खाईल तुम्हाला नादाला लगू नका मावळे आम्ही शिवभाचे तेस्वी सूर्याचे डोळे दिपवतो आम्ही आमचं जीवन, जीवन, जीवन समर्पित आहे या छत्रपतींच्या पायी स्त्री जातीवर कोवळ्या कळ्यांवर मुलांवर अन्याय अत्याचार करणारे आवराज मराठ्यांच्या कधीच निपजली नाही अशी राक्षसी विकृती असणाऱ्यांना आमच्या

आणि फक्त मराठ्यासारखी रयत माझी सोन्यासारखा छत्रपती राजा आहे आमचा अरे माझ्या स्वराज्यात सोन्यासारखी प्रजा आहे इथं कुणाला पैशाचा माज नको लहान मुलांवर कोवळ्या कळ्यांवर अन्याय अत्याचार नको अरे अभिमान ठेवा गर्व बाळगा छत्रपतींना आठवा साऱ्या जगात मोठा प्रताप त्यांचा आहे त्यांच्या कर्तृत्वाला कुठंच मोजमाप नाही

मरेपर्यंत खांद्यावरून खाली ठेवणार